ची जागा नऊ, प्रभाग क्रमांक नऊ तू हे दाखव रे इकडचं, एक एक घ्या ना मग. प्रभाग क्रमांक नऊ अ ही एक अनुसूचित जातीसाठी जागा आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक दहा अ. आपल्या माहितीसाठी माझ्या डाव्या बाजूला आणि आपल्या उजव्या बाजूला प्रभागांच्या चतुर्सीमा आणि नकाशा लावलेला आहे, त्यामुळे आपल्याला तो दिसून येईल की प्रभाग क्रमांक एक कोणता आहे, दोन कोणता आहे, नऊ कोणता आहे आणि दहा कोणता आहे. चिठ्ठ्या तयार करताना सारख्या आकाराचा कागद, सारखीच प्रिंट, एकाच कलरचं त्याला रबर आणि ते मध्यभागी लावायचे, म्हणजे कुठेही असं लक्षात नाही यायला पाहिजे की याच्यात काही पार्सलिटी वगैरे झालेली आहे किंवा काही वेगळ्या पद्धतीनं त्याची निवड करता येईल, अशी कोणतीही घटना आपण इथं ठेवलेली नाही. आणि शाळेचे विद्यार्थी बोलवलेले आहेत आपण. हे विद्यार्थी आहेत अथर्व सचिन चराटे, सोहम महेश जाधव आणि ज्ञानेश चेतन अहिरे. ती महिलांसाठी निघेल. धन्यवाद. चांगल्या पद्धतीनं फिरवायचं आहे ड्रम. प्रभाग क्रमांक एक, दोन, नऊ आणि दहा पैकी एक चिठ्ठी पहिल्यांदा काढण्यात येईल. पहिली चिठ्ठी आता आपण काढणार आहोत. तो पक्का नका. पहिली चिठ्ठी काढण्यात आली. तुझं काय नाव बेटा? अथर्व अथर्व सचिन चराटे. महिलांची चिठ्ठी आहे एक, दोन, नऊ, दहा पैकी. आपण महिलांना संधी देऊ. आपल्या उपायुक्त हेमलता डगळे या दाखवतील. एक अ, प्रभाग क्रमांक एक अ हा महिलांसाठी राखीव झालेला आहे. सोहम जातीसाठी आता दुसरी चिठ्ठी काढणार आहे सोहम महेश जाधव.
आपल्या दुसऱ्या उपायुक्त पल्लवी शिरसाट या आता महिलांसाठीची दुसरी चिठ्ठी काढतील. प्रभाग क्रमांक दहा अ, प्रभाग चांगलं दाखवा, चांगलं दाखवा यांना यांना तुम दिखाओ अच्छे से. हे अनुसूचित जमातीसाठी एकाच प्रभागामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती असा प्रभाग आलेला आहे. त्यानंतर दुसरा प्रभाग आहे बारा, बारा अ ही अनुसूचित जमातीसाठी हा दुसरा प्रभाग आहे. दोन्ही चिठ्ठ्या ड्रममध्ये टाकण्यात येतील. ज्ञानेश अहिरे हा विद्यार्थी अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी राखीव असणाऱ्या जागेची चिठ्ठी काढणार आहे. ही चिठ्ठी आता मी स्वतः काढतो. प्रभाग क्रमांक बारा अ, प्रभाग क्रमांक बारा अ ही जागा अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी राखीव आहे. एक ब घेणार आहोत. एकतर त्याचं आरक्षण निश्चित करणार आहोत आणि मग त्यानंतर त्याच्यातील बावीस जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. म्हणजेच याचा अर्थ एकवीस प्रभागामध्ये एकवीस प्रभागामध्ये एकवीस ह्या ऑटोमॅटिक एक एक जागा प्रत्येक प्रभागामध्ये एक ते एकवीस मध्ये जाणार आहे. फक्त एक जागा एका प्रभागामध्ये दुसऱ्यांदा येणार, म्हणजे दोन जागा ओबीसीच्या नागरिकांच्या मागास प्रवर्गामध्ये कुठल्या तरी एका प्रभागामध्ये येणार आहेत. तर त्या प्रभागाची आता आपल्याला चिठ्ठी काढायची आहे. यासाठी आपण एकूण सोळा चिठ्ठ्या ड्रममध्ये टाकणार आहोत, कारण बाकीच्या ठिकाणी ऑटोमॅटिक नागरिकांच्या मागास वर्ग जिथं एस सी आणि एस टीच्या जागा आहेत तिथं ऑटोमॅटिक बी सी सी जागा, बी सी सी म्हणजे नागरिकांच्या मागासवर्गीयाची जागा राज्य निवडणूक आयोगाने निश्चित करून दिलेली आहे. त्यामुळे एकूण सोळा चिठ्ठ्यांमधून आपल्याला एका प्रभागामध्ये जिथं दोन ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग येणार आहे, तर आता आपण एकूण सोळा चिठ्ठ्या ड्रममध्ये टाकणार आहोत. त्यापैकी एक चिठ्ठी टाकून कोणत्या प्रभागा प्रभागामध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या दोन जागा असणार आहेत हे आपल्याला निश्चित करायचे आहे.
इकडे लक्ष द्या सर्वांनी. तीन ब ची चिठ्ठी झाली. प्रभाग चार ब,
नेमून दिली की तिथं असणार आहे, आपल्याला वेगळ्या चिठ्ठी काढायची काम नाही.
आणि तो तो जेंट्स का लेडीज हा नंतर?
ते नंतर नंतर ते नंतर हा त्याचं
ओके ओके ओके.
जागा जाणार आहे. तर त्या सोळा प्रभा प्रभागाचे नंबर तुम्हाला वाचून दाखवतो आहे. त्यापैकी आता एक चिठ्ठी निघणार आहे आणि ती चिठ्ठी जी आहे त्या प्रभागामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग ही दोन जागा राहतील.
बरोबर बरोबर.
आयोगाच्या सूचनेनुसार जसं अगोदर सरांनी सांगितलं होतं, पूर्वी तेवीस जागा निश्चित करून दिल्या त्या मागच्या निवडणुकीला, तर आयोगाने आता देखील एकवीस जागा निश्चित करून दिलेल्या आहेत.
आला आला वरचा डिजिट कट करून
तर बावीसावी एका जागा जी आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग,
या या सोळामधून तुम्ही ती बावीसावी चूज करणार आहे.
बरोबर, सोळा मधून आता एक चिठ्ठी काढली जाणार आहे.
एक चिठ्ठी काढायची, त्याच्यामध्ये दोन दोन जातील.
हो, जी ज्या प्रभागाची चिठ्ठी निघेल, ज्या ज्या प्रभागाची चिठ्ठी निघेल त्या प्रभागात नागरिकांचा मागास प्रवर्ग दोन जागा राहतील.
ती बरोबर.
हो,
म्हणजे सगळ्या जेवढे प्रभाग आहेत प्रत्येकात एक ओबीसी कन्फर्म आहे. फक्त आता जो ड्रॉ निघेल, ज्या प्रभागाचा ड्रॉ निघेल त्या प्रभागामध्ये दोन ओबीसी होऊन जातील.
बरोबर. निवडणूक आयोगाच्या सूची आदेशानुसार सर्व एक मिनिट एक मिनिट
सोनवणे साहेब एकच सेकंद.
मागच्या वेळेस आरक्षण निश्चित करताना आपली जी टक्केवारी येत होती बावीस पॉईंट अडुसष्ट टक्के, तर पॉईंट अडुसष्टचा एक घेण्यात आलेला होता म्हणून तेवीस होत्या.
बावीस पॉईंट अडुसष्ट, बरोबर. हा,
या निवडणुकीला पॉईंट अडुसष्ट हा वगळण्यात आलेला आहे, त्यामुळं बावीस जागा ठेवण्यात आलेल्या आहे. हा ज्या
प्रभाग क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक चार, पाच, सहा, सात, आठ, अकरा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस यामधील ब जागेच्या चिठ्ठ्या आपण आता टाकतो आहे. यापैकी एक चिठ्ठी निघेल ती त्या प्रभागामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग ही अतिरिक्त राहील, म्हणजे दोन राहील.
ठीक, धन्यवाद.
चला
आता प्रभाग क्रमांक तीन आणि चार ची चिठ्ठी टाकलेली आहे. आता पाच ब ची चिठ्ठी टाकतोय आपण. प्रभाग क्रमांक सहा ब, सेंटर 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 मध्यभागी. क्रमांक सात ब, क्रमांक आठ ब, सगळीकडे सगळ्यांना दिसेल असं बघा. हा असं. क्रमांक अकरा ब, क्रमांक तेरा ब, प्रभाग क्रमांक चौदा ब, प्रभाग क्रमांक सोळा ब, प्रभाग क्रमांक सोळा ब, क्रमांक सतरा ब, क्रमांक अठरा ब, प्रभाग क्रमांक एकोणावीस ब, क्रमांक वीस ब आणि शेवटची चिठ्ठी आहे प्रभाग क्रमांक एकवीस ब.
अथर्व, एक चिठ्ठी काढ.
आता आपण या ज्या चिठ्ठ्या आहेत त्यामधून एक चिठ्ठी अथर्वाच्या हाताने काढणार आहोत. ती जागा अनु नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकवीस प्रभागामध्ये एकवीस नंतर कुठल्या तरी एका प्रभागामध्ये ही दुसरी जागा असणार आहे. तर ही जागा आहे प्रभाग क्रमांक सात ब, म्हणजे सात ब मध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या दोन जागा असणार आहे.
प्रभाग क्रमांक सात ब.
प्रभाग क्रमांक सात ब.
वीस प्रभागांच्या चिठ्ठ्या आहेत, या आपण आता काढून घेत आहोत.
पलीकडे बोला ना.
मंगळवारी करून टाकले. मंगळवार, सोमवार केलेलं होतं, फोन केला पण तुम्ही सोमवार केलेलं आहे त्याच्यामध्ये.
चला आता लक्ष द्या इथून. परंतु आयोगाच्या सूचना याच्याप्रमाणे जे आहे, काही नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या जागा थेट राखीव झालेल्या आहेत, तर ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो, लक्षात घ्या. कॅमेरा वगैरे सगळं व्यवस्थित आपला शासकीय नागरिकांच्या मागास प्रवर्गाची महिलांसाठी आरक्षण सोडत काढताना त्यांच्यापैकी काही जागा थेट म्हणजे सोडतीनं न काढता थेट आरक्षित झालेल्या आहेत, त्या अशा प्रकारे आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये अनुसूचित जातीची महिला राखीव आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये अनुसूचित जातीसाठी एक महिला राखीव आहे आणि प्रत्येक प्रभागात आपल्याला दोन महिला राखीव द्यायच्या आहेत. त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक एक मधली बीसीसीची जागा थेट महिलांसाठी राखीव झालेली आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गाची जागा सोडतीनं काढता येणार नाही, कारण ती थेट महिलांसाठी राखीव करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे प्रभाग क्रमांक एक मध्ये अनुसूचित जातीसाठी एक महिला आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एक महिला अशा दोन जागा, चारपैकी दोन जागा महिलांसाठी राखीव झालेल्या आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक दोन मध्ये अ ची जी जागा आहे अनुसूचित जातीची ही सर्वसाधारण आहे, म्हणजे तिथं पुरुष किंवा महिला कोणी उभं राहू शकतं, सर्वसाधारण म्हणतात. तर अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण आहे दोन नंबर प्रभाग अनुसूचित जाती, त्याची ओबीसीची जी जागा आहे बी सी सी नागरिकांचा मागास प्रवर्ग, ती सुद्धा थेट महिलांसाठी राखीव करण्यात आलेली आहे. आपल्या आतापर्यंत नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या दोन महिला महिला आपण थेट नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी निश्चित केलेल्या आहेत. यानंतर जाती आणि एक जागा एस टी साठी राखीव आहे. आतापर्यंत नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी थेट राखीव झालेली आहे. तिसरी जागा प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक नऊ हा अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण राखीव आहे. तिथं जी बी सी सीची जागा आहे प्रभाग क्रमांक नऊ ही थेट महिलांसाठी राखीव करण्यात आलेली आहे. तिसरी जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी प्रभाग क्रमांक नऊ, जिथं अ ची जागा अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण राखीव आहे, त्याची ब जागा अनु नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी थेट महिलांसाठी ही निश्चित करण्यात येत आहे. अशा पद्धतीनं तीन महिला या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव करण्यात आलेल्या आहेत. आता चौथी जागा प्रभाग क्रमांक सात. आता ज्या दोन दुसरी चिठ्ठी काढली आपण, एका प्रभागामध्ये दोन ओबीसी दोन नागा नागरिकांचे मागास प्रवर्ग प्रभाग क्रमांक सात मध्ये असणार आहे. त्यामध्ये एक जागा ऑटोमॅटिकली महिलांसाठी राखीव असणार आहे. म्हणजे नागरिकांच्या मागास प्रवर्गामध्ये प्रभाग क्रमांक सात मध्ये ज्या दोन जागा आहेत त्यापैकी एक जागा अनुसूचित नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी ऑटोमॅटिकली महिलांसाठी राखीव असणार आहे. अशा पद्धतीनं एकूण बावीस पैकी अकरा जागा ज्या आपल्याला निश्चित करायच्या आहेत त्यापैकी चार जागा ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी थेट पद्धतीनं निश्चित करण्यात आलेल्या आहेत. आता आपल्याला अकरा वजा चार अशा सात जागा सात जागा ह्या आपल्याला सोडतीनं म्हणजे या ड्रममध्ये चिठ्ठ्या टाकून त्या सात चिठ्ठ्या आपल्याला काढाय महिलांसाठी काढावायच्या आहेत.
प्रभाग क्रमांक तीन अ ची चिठ्ठी टाकत आहोत आपण आता. प्रभाग क्रमांक तीन अ.
आयुक्त साहेब,
एक जागा एस सीची अ अनुसूचित जातीसाठी महिलांसाठी राखीव आहे.
अ बरोबर बरोबर. दुसरी जागा पुरुष, ही सर्वसाधारण आहे का पुरुष आहे म्हणजे ती जागा?
ही दुसरी जी आहे एस टीची जागा आहे ब, ते प्रभाग क्रमांक एक मध्ये ब,
बरोबर. ती जागा पुरुषाची का स्त्रीची आहे?
ही सर्वसाधारण म्हणजे पुरुष आणि स्त्री दोन्ही.
स्त्री सर्वसाधारण आहे ना?
हा, एस टीची, एस टीची.
हा, एस टीची एस टीची ते विचारतोय, ते विचारतो म्हणजे उर्वरितची जागा आहे ती सर्वसाधारण असणार आहे.
हो हो सर्वसाधारण
ठीक.
चार अ, प्रभाग क्रमांक चार अ, प्रभाग क्रमांक पाच अ, प्रभाग क्रमांक सहा अ, क्रमांक आठ अ, प्रभाग क्रमांक अकरा अ, क्रमांक तेरा अ, क्रमांक चौदा अ, पंधरा अ, क्रमांक सोळा अ, प्रभाग क्रमांक सतरा अ, प्रभाग क्रमांक अठरा अ, क्रमांक एकोणावीस अ, क्रमांक वीस अ, वीस अ, प्रभाग क्रमांक एकवीस अ.
मागास प्रवर्ग निश्चित झालेले सात आता चिठ्ठ्या काढून नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या कोणत्या सात जागा असणार आहे ते या सात चिठ्ठ्यातून लक्षात.
या साथीच्या साथी महिला राहतील ना?
हा, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रभागात, हा वेगवेगळ्या.
वेगवेगळ्या प्रभाग. ठीक.
निलेश भैया, आपण.
सोहम जाधव एक चिठ्ठी काढतोय आता.
जो ओबीसी सीट है, सात जगह अपनी निश्चित हुई वाली पहले ही, अभी सात चिट्ठियां हमें निकालनी है, उसकी पहली चिट्ठी अभी निकाली गई है. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी चार जागानंतर पाचवी जागा म्हणजे सात पैकी पहिली सतरा अ, सतरा ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आलेली आहे.
सतरा अ ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव झाली आहे. आहिरे याच्या हाताने दुसरी चिठ्ठी काढतोय आपण. एक चिठ्ठी काढ.
नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठीची दुसरी चिठ्ठी. ए बोलू नका.
वीस अ वीस मधली वीस अ ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या महिलांसाठी निश्चित करण्यात आलेली आहे सोडतीद्वारे.
प्रभाग क्रमांक वीस अ चिठ्ठी
पुढे जा बरं, तिकडे का दिसत नाही
अथर्व चारटे तिसरी चिठ्ठी काढतोय.
एकवीस अ
प्रभाग क्रमांक एकवीस अ एकवीस अ
एकवीस अ ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या महिलांसाठी निश्चित करण्यात येत आहे.
जाधव हा चौथी चिठ्ठी काढतोय. आता एक चिठ्ठी काढ मला सरांकडे.
यह भी चार नंबर की चिट्ठी है ओबीसी की, पहले तीन चिट्ठियां निकल चुकी है, सत्रह, बीस और इक्कीस. अभी ये चार नंबर वाली चौदह अ फोर्टीन चौदा अ ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या महिलांसाठी निश्चित करण्यात येत आहे.
चौदा अ चौदा अ फोर्टीन फोर्टीन अ. पुढचा विद्यार्थी जो आहे ज्ञानेश आहिरे, पाचव्या जागेची चिठ्ठी काढतोय हा ज्ञानेश आहिरे.
हाँ हाँ, हम लोग ये अभी ये यहाँ पे कॉर्पोरेशन का रेजुलेशन का वो चालू है ना, आरक्षण का, वार्ड का आरक्षण वाला. हाँ हाँ हाँ, नहीं, अच्छा कर दिए.
नागरिकों के लिए मागास प्रवर्ग यानी ओबीसी महिला के लिए निकली है.
कितनी चिट्ठी खोलने आते? कितनी चिट्ठी निकाली?
चार अभी दो हो गई और दो बाकी है.
सात है.
अथर्व आयुक्त साहेब.
ये छठी चिट्ठी है चार अ.
प्रभाग क्रमांक चार अ, प्रभाग क्रमांक चार अ, ये जो चिट्ठी निकली अभी, ये नागरिकों को नागरिकों के लिए मागास प्रवर्ग महिला इनकी राखीव चिट्ठी निकली है. प्रभाग क्रमांक चार
कल का फोन आया था मुझे.
सोहम जाधव जो आहे ही शेवटची चिठ्ठी काढतोय, सातवी चिठ्ठी. एक चिठ्ठी काढ सोहम.
शेवटची चिठ्ठी सहा अ.
शेवटची चिठ्ठी निघाली आहे, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सहा अ. आखरी चिठ्ठी निघली है ओबीसी महिला के लिए छह अ.
अनुसूचित जाति, अनुसूचित जमाती और नागरिकों का मागास वर्ग ओबीसी, इनके जो प्रभाग है वो निश्चित हुए और उसमें से महिलाओं की जागा निश्चित की है. आतापर्यंत आपण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रभागाची जागा निश्चित करून त्यापैकी महिलांसाठीच्या जागा निश्चित केलेल्या आहेत. आता फक्त सर्वसाधारण ज्या जागा आहेत खुल्या प्रवर्गाच्या, त्यामधील महिलांच्या जागा यासुद्धा आता थेट निश्चित होणार आहेत. त्यापूर्वी अगोदरचा गोषवारा मी थोडक्यात सांगतो. अनुसूचित जातीच्या चार जागा आपल्याकडे आहेत. प्रभाग क्रमांक एक, दोन, नऊ आणि दहा. तर एक, दोन, नऊ, दहा पैकी प्रभाग क्रमांक एक अ आणि प्रभाग क्रमांक दहा अ या दोन जागा अनुसूचित जातीच्या महिलांसाठी राखीव करण्यात आलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं अनुसूचित जमातीसाठी दोन प्रभाग आपल्याकडे आहेत, प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक बारा. तर या एक आणि बारा पैकी प्रभाग क्रमांक बारा, त्यापैकी बारा अ ची जागा ही अनुसूचित जमातीच्या महिलेसाठी सोडतीनं निश्चित झालेली आहे. यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या बावीस जागा आपल्याकडे आहेत. त्यापैकी अकरा जागा आपल्याला महिलांसाठी निश्चित करावयाच्या होत्या. त्यापैकी चार जागा या थेट प्रभाग क्रमांक एक, दोन, सात आणि नऊ या थेट महिलांसाठी निश्चित करण्यात आल्या होत्या. त्यानंतर सात जागांसाठी आपण सोडतीनं चिठ्ठ्या काढल्या. त्या सात आणि या चार अशा अकरा जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आलेल्या आहेत. त्याचे प्रभाग आणि क्रमांक मी सांगतो थोडक्यात. प्रभाग क्रमांक एक क, प्रभाग क्रमांक दोन ब, प्रभाग क्रमांक चार अ, प्रभाग क्रमांक सात ब, प्रभाग क्रमांक नऊ ब, प्रभाग क्रमांक दहा ब, प्रभाग क्रमांक अकरा अ, प्रभाग क्रमांक बारा सॉरी प्रभाग प्रभाग क्रमांक चौदा अ, प्रभाग क्रमांक सतरा अ, प्रभाग क्रमांक वीस अ आणि प्रभाग क्रमांक एकवीस अ अशा पद्धतीनं अकरा जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आलेल्या आहेत महिलांसाठी.
अकरा आणि बाराचं परत वाचून.